श्री स्वामी समर्थ. जिथे सर्व आशा संपतात, नशीबही साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामींची लीला सुरू होते. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकट हे कितीही मोठं असलं तरीही श्रद्धा आणि सबुरीने त्यावर मात करता येते. स्वामी महाराजांची कृपा जिथे असते तेथे संकटही दूर पडतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन आनंद, समृद्धी आणि सद्भावनेने परिपूर्ण व्हावे आणि तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर व्हावेत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी महाराजांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावा यासाठी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्या सर्व समस्या स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 11 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, संकटाच्या वेळी मदत मागाल तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या वेळासाठी असतं पण उपकार आयुष्यभर राहतात. ज्या घावातून रक्त निघत नाही समजून जा तो वार कोणी आपल्यानेच केला आहे. नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारायचा प्रयत्न करा, कारण मनुष्याला पहाडाने नाही तर छोट्या दगडानेच ठेच लागते. स्वामी महाराज म्हणतात, दुसऱ्याला संपवण्याच्या प्रयत्नात स्वतः संपून जाल, त्यामुळे स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. क्षेत्र कोणतंही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे, लोकांचं काय, लोक तर देवातसुद्धा चुका काढतात. स्वामी महाराज म्हणतात, सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. ही दुनिया मतलबी झाली आहे, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ ही नक्कीच येईल. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. विरोधक तयार करण्यासाठी मारामारी करावी लागत नाही. विरोधक तयार करण्यासाठी मारामारी करावी लागत नाही. तुम्ही चांगले कार्य करू लागले की विरोधक आपोआप तयार होतात. ही एक गोष्ट मात्र खरी आहे की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच.
या वाक्याशी सहमत असाल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करून चॅनलला सबस्क्राईब करून शेअर अवश्य करा. स्वतःच्या मनामध्ये भीती असेल तर ती भीती माणसाला यशस्वी बनवत नाही. हातोड्याचे घाव सोसताना दगडाला कधीही खंत वाटत नाही, कारण त्यानंतर प्राप्त होणाऱ्या देवपणामुळे येणाऱ्या कित्येक युगापर्यंत सारं जग त्यांच्यासमोर नतमस्तक होणार असतं. स्वामी महाराज म्हणतात, इतरांवर फक्त टीका किंवा इतरांच्या आयुष्यात डोकावून पाहणाऱ्या लोकांच्या स्वतःच्या आयुष्यात काहीच असं चांगलं होत नसतं. त्यामुळे ते अशा गोष्टीत वेळ वाया घालवतात. जी लोकं खरोखर मेहनत करत असतात त्यांना इतरांकडे बघण्यासाठी किंवा त्यांच्या आयुष्यात लुडबुड करण्यासाठी वेळच मिळत नसतो. जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीही सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. जगताना असं जगा आणि वागताना असं वागा की स्वतःला स्वतःची आवड निर्माण झाली पाहिजे. दुनियेचं काय घेऊन बसलात, त्यांची आवड तर क्षणाक्षणाला बदलत राहते. गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत कोणाला दिल्यास ते तुम्हाला त्यांच्यापेक्षा खालचं समजू लागतील. सगळी परिस्थिती समजून घेतल्याशिवाय कोणाबद्दलही वाईट मत करून घेऊ नका. दुसऱ्याचं मत आपल्याला मान्य नाही याचा अर्थ असा होत नाही की प्रत्येक वेळी आपणच बरोबर आहोत, असं होत नाही. माणूस भ्रमात आपले जीवन जगत असतो की हा माझा आणि तो माझा. स्वामी म्हणतात, बाळा, खरं तर फक्त वेळच तुमची असते. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर जवळचे सुद्धा दूरचे. सहमत असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 10 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्ताला स्वामी महाराज म्हणतात की अरे बाळा, तू मला तुझ्या देवऱ्यात आणून तर ठेवलंस, पण तू तुझ्याच विश्वासात मग्न आहेस. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झाला नाहीस. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावं, तुझ्या सर्व समस्या मला सांगावं, म्हणून रोज मी तुझी आतुरतेने वाटही बघतो. एक लक्षात ठेव बाळा, ज्यावेळी मी एखाद्याचा हात पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमीच त्याच्यासोबत असतो. स्वामी महाराज म्हणतात, अरे बाळा, प्रत्येक दगडात जर देव सापडला असता तर पायरी कधीच बनली नसती. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक माणसाकडून चांगल्याची अपेक्षा केली असती तर जीवनातला आंबट गोडपणा आपल्याला कळलाच नसता. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. जेथे माझे नाव आहे तेथे मी आहे. तुम्ही नाव घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही, नामातच मला पहा. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
आपण किती सहजपणे बोलून जातो ना की आम्ही स्वामी भक्त आहोत. खरं तर स्वामी भक्त होणे साधी सोपी गोष्ट नाही. ही काही पदवी नाही, तो एक मिळालेला जन्म आहे, पुनर्जन्म म्हणा हवे तर, ज्यात आपल्या पूर्वपुण्याईमुळे स्वामींनी त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची परवानगी आपल्याला बहाल केली आहे. ही संधी परत येणे नाही, तेव्हा या संधीचे सोने करण्यापेक्षा परीस करण्याचा आपल्या सर्वांकडून नम्रपणे प्रयत्न व्हावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोक सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, जो आमचा नामाचा जप करतो आम्ही त्याला जपतो. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणीच जन्म घेते व माणुसकी जेथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. नाती ही रक्तांचीच नाही तर जाणीवांनी जुळली जातात. जर जाणीव असेल तर परकी व्यक्ती ही आपली होऊन जाते आणि जाणीव नसेल तर आपली व्यक्ती ही परकी होऊन जाते. घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे ज्ञान. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दान. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे सत्य. करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे दया. सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर अहंकार. स्मरण करताच समोर उभे राहतात ते स्वामी. जे संकट तुमच्यासमोर पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावत येतात ते स्वामी. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते स्वामी. जे सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते स्वामी. जे ब्रह्मांड नायक आहेत, जे त्रिगुणात्मक आहेत, उत्पत्ती स्थिती लय ज्यांच्या अधीन आहेत ते स्वामी. जे सदैव आपल्या भक्तांना सांगतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ते आपले स्वामी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने सर्व समस्या हळूहळू दूर होण्यास सुरुवात होते. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेलायकन बटन ऑन करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर चला मग भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.